अगं, आज काय एवढ्या भाज्या करणार आहे की काय?
हो हो, एवढ्या भाज्या करणार आहे मी. तुम्हाला सांगू का, ह्या सगळ्या भाज्या थोड्या थोड्या उरल्या होत्या.
हा.
चिवची भाजी आहे एवढीशीच, भेंडी बी होती एवढीच.
अच्छा. हा.
हा, आणि हे हरभरे बी याचं एवढंच होतं. चांगले मोड आलेले हरभरे. म्हटलं हे तर काहीच कोणालाच एक भाजी पुरणार नाही.
हि- हिरवे चणे आहे का ते?
हा, हिरव्या चण्याची आता उसळ बनवते.
अच्छा.
आणि चिवच्या भाजीचं भुगरा बेसन करते.
हा.
आणि भेंडीत हे तवा भेंडी करते.
अच्छा.
आणि हे जे आहे ना उसळ करायचं ते या कढईमध्ये करते आणि भोगरा बेसन या कढईमध्ये करते.
अच्छा. हा हा.
हा, म्हणजे कसं सगळ्या जेवणाची तिन्ही बी भाज्यांची टेस्ट बी चांगली लागेल आणि खाताना बी जरासं वेगळं वाटेल.
हा, बरोबर आहे. वेगवेगळ्या भाज्यांची चव का मिळेल आज.
हा, आता ह्या भाज्या कशा एकत्र मिक्स बी करता येत नाही.
नाही ना.
हा, त्याच्यामुळे हे सगळं वेगवेगळं करावं लागून राहिलं.
त्याची मिक्स भाजी होऊ शकत नाही.
हा, मग आपल्या भुगरा बेसनचं काय हे तयार केलं मी ना, कांदा कापून ठेवलाय, लसूण आहे आपल्या हिच्यातलाच लसूण आहे, याला टाकेन, हरभऱ्यांना टाकेल, हिच्यातलाच लसूण आपल्या भेंडीला पण टाकेल. तवा भेंडी बनवते आहे ना मग मी आज.
अच्छा, तवा फ्राय.
तवा तवा फ्राय भेंडी, कारण ती छोटू एवढीशीच आहे.
हा, अच्छा. छान छान.
हा, मग एवढीशी भेंडी पुरणार नाही, एवढीशी उसळ पुरणार नाही, एवढंसं भुगरा बेसन पुरणार नाही. मग काय करायचं, तिघी बी करून टाकते. म्हणजे जेवताना चांगलं बरं वाटते, जरासा आनंद वाटेल जेवताना.
छान, म्हणजे आजचं जेवण चांगलं चविष्ट होणार.
चविष्ट होणार, वेगवेगळी टेस्ट आहे ना मग, म्हणून.